श्री गुरु दशमुख आश्रम, भीमाशंकर नगर, गोपाळचावडी, नवीन नांदेड येथे विश्वशांती महायज्ञ व पद्मदीपक रजत महोत्सवाचे आयोजन. दिनांक पाच फेब्रुवारी ते बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत श्री गुरु दशमुख आश्रम, भीमाशंकर नगर, गोपाळचावडी, नवीन नांदेड येथे विश्वशांती महायज्ञ व श्री केदारनाथ रावल जगद्गुरू पद्मदीपक रजत महोत्सव मोठ्या भक्तिभावात संपन्न होणार आहे. सध्याच्या सामाजिक, धार्मिक व जागतिक परिस्थितीत शांतता, सद्भावना व मानवतेचा संदेश देण्यासाठी या भव्य धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या महायज्ञामध्ये देशभरातून नामवंत जगद्गुरू, महंत, साधू संत, धर्माचार्य व विद्वान सहभागी होणार असून त्यांच्या उपस्थितीत विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम पार पडणार आहेत. या कालावधीत दररोज सकाळी व दुपारी धार्मिक विधी, महायज्ञ, प्रवचन, कीर्तन, भजन तसेच सायंकाळी कीर्तन व नंतर जागर असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. यासोबतच भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली असून भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. या महोत्सवामुळे समाजात आध्यात्मिक जागृती निर्माण होऊन विश्वशांती, राष्ट्रशांती व मानव कल्याणाचा संदेश पोहोचेल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. नांदेड जिल्ह्यासह पंचक्रोशीतील भाविक या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याची शक्यता आहे.
भारत देश में पंचपीठ है. एक हिमालय के टोक्यावर आहे केदारपीठ, त्याच्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये ज्ञानपीठ काशीमध्ये, तिसरा उज्जैनी मध्य प्रदेशमध्ये, चौथा श्रीशैलम आंध्र प्रदेशमध्ये आहे श्रीशैल या पंडिताराध्य पीठ सूर्यपीठ, आणि कर्नाटकमध्ये आहे आपलं रंभापुरी वीरपीठ. या पाच पीठापैकी केदारपीठाचं या यावेळी केदारनाथमध्ये संकल्पानुसार जगामध्ये अशांती पसरलेली आहे. अशांतीच्या शांतीसाठी आमच्या मनामध्ये आलं. त्यानंतर आम्ही नांदेड येथे महाराष्ट्र कर्मभूमी असल्या कारणानं, नांदेड एक प्रकारचं पूर्वाश्रमीचे स्थान असल्या कारणानं त्या सर्व मंडळीचे विचार मी केला असता आणि इथं अवश्य विश्वासाठी शांती यज्ञ करावा, महारुद्र शिवशक्ती महारुद्र याग करावा अशी एक प्रकारची समोर आल्यानंतर सर्व इथले नांदेडचे आणि परिसरातले सर्व मंडळी मिळून एक सेवा समिती स्थापन केली. त्या सेवा स्थापनेच्या द्वारा येणारे फेब्रुवारी पाच ते फेब्रुवारी बारा दोन दोन हजार सव्वीस पर्यंत आठ दिवस गुरुवार ते गुरुवार पर्यंत विश्वशांती महायज्ञ चालणार आहे. तसेच त्याला जोडून आम्ही केदारपीठावर गेल्यानंतर पंचवीस वर्ष झालेला आहे आणि त्याचे रजत महोत्सव करायची सुद्धा त्या सेवा समितीने निश्चय केलेली आहे. त्याचप्रमाणे आता त्या पद्धतीने याच्यामध्ये सकाळी पाच ते सात पर्यंत लघुरुद्र विश्वाराध मूर्तीस, तसेच आठ ते अकरा रुद्र स्वाकार, बारा ते तीन शिवकथा, ते अलाहाबादचे प्रयागचे शिवम शुक्ला यांच्या यांच्याकडून शिवकथा होणार आहे. तीन ते सहा पुन्हा दुपारी त्या यज्ञ साकार होणार आहे. सहा ते नऊ धर्मसभा आणि रात्रीनंतर भजन कीर्तन होत राहील. आणि त्या दररोज धर्मसभेला संपूर्ण एक एक मुख्यमंत्री तेलंगणा, आंध्रा, आंध्- तेलंगणा, आंध्रा, उत्तर प्रदेश, दिल्ली, कर्नाटक, महाराष्ट्र, उत्तराखंड असे सात मुख्यमंत्री दररोज या सभेला राहतील. आणि अनेक विद्वान मंडळी, महाराज लोक, आणखी अनेक प्रतिष्ठित लोक भारत देशातील त्या सभेमध्ये त्या पत्रिकेप्रमाणे उपस्थित राहतील. आणि अंतिम दिवस निमंत्रण दिलेलं आहे आणि सर्व प्रोसिजर पूर्ण झालेला आहे. अंतिम एक निमंत्रण देण्याकरिता कालच अशोकराव चव्हाण आणि खासदार अजित गोपचडे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सर्वांनी इथं आले होते. कालचे पंचवीस तारीखला त्यावेळी त्यांनी सगळ्यांनी स्वीकारले आणि घेऊन येतो राहिलेले अंतिम टप्प्यात असलेले एक प्रकारचे अधिकृत निमंत्रण देऊन त्या तारीख बारा तारखेला येण्याचे त्यांनी नियोजन केलेले आहे. अशी एक प्रकारची चालणारे कमीत कमी एकवीस राज्यातील लोकांची अनेक भक्तगण इथे येण्याची संभावना आहे. आणि इथं जेवण्याची, राहण्याची आणि सभेची सर्व समिती एक प्रकारची पंचवीस एक समित्या निर्माण केलेल्या आहे. ज्याचे ज्याचे विभाग त्याला सोपलेला आहे आणि एक नांदेडकर मंडळींनी सगळ्यांनी करून एक भारत देशामध्ये उत्कृष्ट कार्यक्रम करण्याचे त्यांचे प्रयत्न चालू आहे.
गोपाळचावडी या नगरीमध्ये विविध राज्यातून पवित्र स्थान निर्माण झालेलं आहे. अंदाजे भाविक किती येतील?
आता आता सध्या अंदाज आहे, आता शेती जास्त तेल कमी होणार नाही. एक पंचवीस हजार पासून वाढत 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 शेवटच्या बारा तारखेला दोन लाखाच्या पुढे पब्लिक येतील अशी अपेक्षा आहे. आणि याच्यापेक्षा जास्ती होऊ शकेल. तसे अन्नदान करणाऱ्यांनी बरीचशी लोक शेवटचे किती पाच लाख लोक आले तरी सुमित मोरगे यांनी अन्नदान स्वीकार केलेला आहे. आणि अकरा तारखेला आपले चाकूरचे गोविंदराव माकडेने घेतलेलं आहे आणि दहा तारखेला माधवराव एकलारेने घेतलेलं आहे आणि नऊ तारखेला आपले खासदार आपला रवींद्र चव्हाण यांनी स्वीकारलेले प्रसाद करण्याची आणि कल्याणकर आपला बालाजीराव कल्याणकर यांनी एक दिवसाची घेतलेला आहे.
बालाजी.
असे ज्याच्या ज्याच्या पुण्यानुसार ते घेतलेले आहे. यज्ञ समितीचे केलेले, यज्ञ समिती मंडळींना पूर्ण त्यांनी जे काय होईल त्यांनी केलेलं आहे. असे सर्वतोमुखी त्यांनी केलेले. अनेकांनी इथं यज्ञाला बसण्याकरता सुद्धा सर्व दंपतींनी नाव नोंदणी करून आपले यज्ञाची आपल्याला त्यांनी स्वीकार केलेले. पाच ऋण चुकतात: मातृ ऋण, पितृ ऋण, देव ऋण, ऋषी ऋण, आचार्य ऋण. त्याच्यातून मुक्त होण्याचा यज्ञाचा एक प्रकारचा सुयोग आहे.
जिल्हा प्रशासन या ठिकाणी पाहणी दौरा करून म्हणजे लाग- लागणारी यंत्रणा म्हणजे कशा प्रकारे अ, तुमचं मार्गदर्शन घेतलं महाराज?
पोलीस वर्गाने, पोलीस स्टेशनने आणि त्याचप्रमाणे त्या पाणी पुरवठा विभागाचे अभियंताकडून तसेच विद्युतच्या अभियंताकडून सगळ्यांनी ज्या ज्याप्रमाणे समितीने दाखवलेले त्या दिशेनं त्यांनी पूर्ण नियोजन करण्याचे संकल्प केलेले.
भाविक भक्तांना काय हा संदेश देणार?
भाविक भक्तांना अशांतीच्या वातावरणामध्ये याच्यामध्ये समाविष्ट होऊन शांतीचे लाभ घ्यावा हे एकच उद्देश केलेला आहे आणि सर्वे जना सुखिनो भवंतु.